श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जीवनात खचून गेले आहात, स्वामींची सेवा करत असताना देखील मनामध्ये वाईट नाना विचार येत आहे, तर आजचा अंतर्मनाचा स्वामींशी संवाद तुमच्यासाठी. तर अंतर्मनाने स्वामींशी संवाद साधला, अंतर्मनाने स्वामींशी संवाद साधला. त्यानंतर स्वामींनी किती सुंदर उत्तर दिले ऐकूया. स्वामींना म्हटलं, अहो स्वामी राया, हे जन्म आणि मृत्यू काय बरं? स्वामी म्हणाले, अरे बाळा, जास्त काही सांगत नाही, तुला फक्त एकच सांगतो. अरे जो जन्माला आलाय त्याला शेवटी जायचंच आहे, म्हणजे त्याचा मृत्यू निश्चित आहे. मग मी म्हटलं, हो स्वामी, हे बरोबर आहे, पण हा मृत्यू येणं कोणाच्या हातात आहे? स्वामी म्हणाले, अरे बाळा, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा. अरे जीवनात कोण कधी येणार आणि कोण कधी जाणार हे सगळं तो वरती बसलेला आहे ना, तो ठरवतो. मग मी म्हटलं, हो स्वामी, बरोबर आहे, पण वरती बसलेले आपणच आहात ना, ब्रह्मांडाचे नायक, जगाचे चालक मालक पालक आपणच आहात ना, आपणच ठरवतात ना सर्व काही. मग स्वामी हसून म्हणाले, हो. मग स्वामी म्हणाले, आम्ही ठरवतो सर्व, परंतु काय असतं ना बाळा, ज्याचं त्याचं जीवन ठरलेलं असतं. तुम्हाला जेवढं आयुष्य लाभलं आहे ना, ते तुम्ही आयुष्य कसं घालवता यावर सगळं अवलंबून असतं. म्हणून जीवनात आला आहेत ना, तर चांगले कर्म करा, कोणाला काही त्रास होईल असे वागू नका, सर्वांच्या मदतीसाठी धावून जा, आनंदाने आयुष्य जगा. शेवटी जाताना खाली हातच जायचं आहे आणि येताना आपण खाली हातच आलेलो असतो. सगळे बघा इथे सोडून जायचं आहे, शेवटी जाताना घेऊन जायचे आहे जी तुम्ही सोडून ठेवलेली नाती, तुम्ही वागलेलं केलेले कर्म, तुमच्यातील असलेला चांगुलपणा, तुम्ही इतरांना दिलेली चांगली वागणूक, तुम्ही केलेले पुण्य, हे सर्व आपल्याला इथे ठेवून जायचं आहे. मी म्हटलं, स्वामी आई, तू म्हणतेस ते एकदम बरोबर आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, आणि पुढे असेही म्हटले आहे, नको डगमगू असे बाळ त्याचा. हे असे काय बरे स्वामी? स्वामी पुन्हा हसले आणि म्हणाले, होय रे बाळा, तू म्हणतोय ते बरोबर आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा हे बरोबरच आहे. नको डगमगू तू असे बाळ त्याचा हे देखील तेवढेच बरोबर आहे. कारण जो माझा बाळ आहे त्याला भीती कसली बरे? तर स्वामी म्हणाले, जरी माझ्या बाळाला मृत्यू निश्चित असला तरी त्याचा रक्षण करता मी आहे, हो ना? तर नाही अडवू शकत मी त्याचा मृत्यू, परंतु कोणाच्या मृत्यूचं कारण विधी नियमात आम्ही बदलू शकत नाही.
तर एक जेव्हा माझं बाळ संकटात असेल तेव्हा मी नक्की त्याच्या मदतीला धावून जातो आणि जेव्हा माझ्या बाळाची वेळ या जीवनातून जाण्याची येईल त्यावेळेस मी त्याला या जीवनातून जाऊ देणार नाही. खूप अडवण्याचा प्रयत्न करेल. बाळ, तू फक्त आमच्या सेवेत राहा, आम्ही बघतो काय करायचं ते. मग मी स्वामींना म्हणालं, जरा डोळ्यात पाणीच आलं होतं, होय स्वामी, तुम्ही माझ्यासोबत असताना मी नाही भीत कोणाच्या संकटांना. स्वामी, एकच इच्छा आहे, मी आयुष्यभर तुमच्या सेवेत राहावं आणि मृत्यूला शरण जाताना माझा देह आपल्या मांडीवर पडावा. स्वामी शांत होऊन काही बोललेच नाही, फक्त जाताना हेच म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींच्या सहवासात हे मात्र त्यांनी सांगितलं. स्वतःचं जीवन हे एक अनमोल भेट आहे. आपल्या भविष्याविषयीच्या आपल्या आशाच आपल्याला गती देतात. जर तुमची इच्छाशक्ती जबरदस्त असेल तर जबरदस्त चमत्कार घडतात. दुःखाला दिवस रात्र तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. स्वामी म्हणतात, तू कोणाचं वाईट चिंतू नको, तुझं कधी वाईट होणार नाही. तू कोणाला दुखवू नको, तुला कोणी दुखवणार नाही. तू कोणाबद्दल वाईट बोलू नको, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. तू कोणाला फसवू नको, तुला कोणी फसवणार नाही. तू कोणाला उपाशी ठेवू नको, तू कधी उपाशी राहणार नाहीस. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर, तुला मी कधी एकटं पाडणार नाही. माझ्या नामस्मरणात अखंड राहा. तर माझ्या नामस्मरणाने काय होतं? स्वामी म्हणतात, प्रारब्धाची तीव्रता कमी होते, समाधान मिळते, वास्तू शुद्ध होते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घराची सात्विकता वाढते, सांसारिक अडचणी कमी होतात, प्रेमभाव निर्माण होतो, घरात भगवंताचा वास राहतो, काळजी मिटते, भीती जाते, संकटाला सामोरे जाता येते, स्वभावात बदल होतात, आपल्या गरजा कमी होतात, आपल्या सत्वगुणात जलद गतीने वृद्धी होते. सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्या साधनेमध्ये सतत आपल्या मस्तकी असतो. अखंड अनुसंधानानंतर भगवंताची भेट होते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणी अडविणारे, कोणी टोकणारे असेल तर राग मानू नका, कारण बाग फुलवण्यासाठी माळी आवश्यक असतो, नाहीतर बागेचे जंगल व्हायला वेळ लागत नाही. शून्यातून विश्व निर्माण करणारी व्यक्ती तुम्हाला खूप काही शिकवेल आणि त्या ज्ञानाचा उपयोग करून तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी नवे निर्माण करू शकता. जो नवा विचार देतात ते गुरु, जे नवीन दिशा दाखवतात ते गुरु, जे स्वाभिमान शिकवतात ते गुरु. विश्वास गुरुवर ठेवा, इतर लोकांवर नाही. जर तुम्ही अडचणीत असाल तर गुरु तारतील, एकटे असाल तर गुरु सांभाळतील आणि मार्ग सापडत नसेल तर तोही गुरु दाखवतील. गुरु आणि चांगले रस्ते हे एकसारखेच असतात. स्वतः मात्र जिथे असतात तिथेच थांबतात, पण दुसऱ्यांना मात्र इच्छितस्थळी पोहोचवतात.
दिवस कधीही पालटू शकतात, चांगले वाईट कधीही अचानक घडू शकते, पण स्वामींच्या सेवेत नित्य राहा. दिवस कसेही असो, पण त्या दिवसाचा सामना करण्याचे पाठबळ आपल्याला स्वामी सेवेनेच मिळते. म्हणूनच निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना, असं आपल्याला स्वामी सांगतात. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु चरण तुमचे दोन्ही, तेथे सद्गुरु चरण तुमचे दोन्ही. स्वामी सेवा हीच ईश्वर सेवा आहे. म्हणून स्वामी सेवेमध्ये रममाण राहा. स्वामींचं प्रचंड असं स्वामी बळ आपल्या पाठीशी आहे. म्हणून मनाला सदैव निशंक करा, निर्भय करा आणि तुमचे प्रयत्न प्रामाणिक कर्म करत राहा. स्वामी आपल्याला नेहमीच प्रेरणा देतात. स्वामी आपली जगाची माऊली आहे, ब्रह्मांडाचे नायक आहेत, तर त्यांच्यासाठी अशक्य असं काहीच नाही. हाच विश्वास ठेवून सेवा करा, कर्म करा, स्वामी आपल्याला नक्कीच तारतात. हे जीवन जगण्यासाठी सुंदर गोड अशी प्रेरणा ते नेहमीच देतात. तर स्वामींचं आणि आपलं नातं इतकं घट्ट असायला हवं की स्वामींची मूर्ती डोळ्यापुढे येताच आपल्या डोळ्यात पाणी यायला हवं, आनंद अश्रू यायला हवेत. तेव्हा भगवंताचं नातं आपल्याशी घट्ट होत असतं. स्वामी आपल्यासोबत आहे याची जाणीव नक्कीच होते. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदात राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.